नमस्कार, स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे ना दिवसाची सुरुवात नेहमीसारखीच खूप छान झाली आणि यापुढेही माझा दिवस छान पूर्णपणे कामामध्ये आणि काहीतरी करण्यामध्ये मी घालवेल असं मला वाटतंय. कारण सकाळ सकाळचा जो वेळ असतो ना तो फार महत्त्वाचा असतो. सकाळी उठल्यानंतर मला जर छान फ्रेश वाटलं तर असं समजून जाते मी की आजचा दिवस माझा खरंच खूप छान जाणार आहे. सकाळ सकाळ मलाच काय तुम्हाला देखील खूप छान फ्रेश वाटतं. सगळ्यांनाच आपण झोपेतून उठल्याच्या नंतर आपल्याला अगदी छान फ्रेश वाटत असतं आणि त्याच फ्रेश मूडमध्ये आपण सगळं काम करायला घेतो. तर आज मुलांच्या टिफिनमध्ये मला द्यायचं होतं भेंडीची भाजी आणि चपाती, तर लगेचच मी त्याचीच तयारी करायला इथे घेतले. भेंडी वगैरे इथे मी स्वच्छ धुवून बिवून घेतली आणि पूर्णपणे मी इथे स्वयंपाक मी करून घेत होते. तर चपाती पण इथं माझी बनवण्याचं काम चालू होतं, दुसरीकडं माझं मुलांना काहीतरी देण्याचं काम चालू होतं. पहा ना आपल्या गृहिणींचं कसं असतं, आपण सोबतच किती सगळी कामं करत असतो. इकडं मी चपाती पण बघत होते, परत दहीमध्ये साखर टाकून ते सुद्धा सगळं मिक्स करत होते. आणि खरंच गृहिणींचं असं असतं ना, जितकं कौतुक करावं तितकं खरंच खूप कमी असतं. आपण एकासोबत किती काम करत असतो. इथं माझ्या चपात्या चालू आहेत तरी पण काही ना काही मध्ये माझ्याकडे काम येतच आहे आणि ते काम मी करतच आहे. आणि असं तुमच्यासोबत देखील होत असेल असं मला वाटतं. तर चला मग असो, आता इथे मी मुलीची तयारी करत आहे. तिचे केस लांब आहेत ना, तर त्याच्यासाठी मी तिचा छान असे केस विंचरून घेतलेले आहे. छान बो इथे बांधलेला आहे आणि ते आता दोघं ते आता रेडी झालेले आहेत. आता बुटं वगैरे घालतात पायामध्ये, म्हणजे ते आता स्कूलसाठी पूर्णपणे रेडी झालेले आहेत. मुलं आता स्कूलला गेलेली आहेत आणि मी पटकन इथं रेडी झालेली आहे. आपण एकदा रेडी झालं ना की पुढचे काम पण लगेच पटपट करायला आपण मोकळे होतो. इथे काही नाही, थोडासा मेकअप केलेला आहे आणि मी आता इथे रेडी झालेली आहे. टेबलवर जो कॅरम दिसतोय ना, तर सकाळ सकाळ अक्षरशः मुलांनी कॅरम खेळायला काढला होता. सकाळी एवढी स्कूलची घाई असती तरी देखील मुलं इथे कॅरम वगैरे खेळतात. या सगळ्या गोष्टी त्यांना खरंच खूप आवडत असतात. काय करणार ना आता, काही केलं तर मुले आपली लहानच असतात ना. जोपर्यंत लहान आहेत तोपर्यंत या सगळ्याच गोष्टी त्या करत राहणार आणि एकदा ते जरासे मोठे झाली की त्यांचं मन दुसऱ्या गोष्टीमध्ये रमणार, या सगळ्या गोष्टींकडे त्यांचं कमी लक्ष जाणार. पण लेकरांचं वेगळंच असतं, त्यांना या गोष्टी लहान असताना आवडतच असतात. तर सोबतच आता मला टेबलचे जे ड्रॉवर असतात ते देखील मला साफ करून घ्यायचे होते. तर त्या दोन्ही ड्रॉवरमध्ये इतका सगळा पसारा झाला होता. आणि ह्या पहा, रक्षाबंधनला राख्या बांधलेल्या होत्या. काही मुलगा स्कूलमधून बांधून आला होता, तर मुलीने स्कूलमध्ये राख्या बांधण्यासाठी घेऊन गेलेली होती आणि एवढ्या सगळ्या राख्या या मध्ये साचलेल्या होत्या. म्हटलं त्या एक एक करून सगळ्या जमा कराव्यात आणि व्यवस्थित ठेवाव्यात, पाहू त्यांचा काही पुढे उपयोग झाला तर. आणि इथे पहा, टेबलवरती खूप सगळा कचरा निघलेला आहे आणि कचरा मी वेगळा करून ठेवला आणि ड्रॉवर सगळी स्वच्छ करून घेतली आणि जे सामान होतं ना तर ते मी व्यवस्थित या ड्रॉवरमध्ये आता ठेवून घेतलेलं आहे. यामध्ये माझे क्लचर, रब्बल, मुलीच्या क्लिपा अशा छोट्या मोठ्या वस्तू या ड्रॉवरमध्ये असतात, ज्या की आपल्याला पटकन हाताशी असल्या ना तर लगेच आपल्याला आपलं पुढचं काम करता येतं. कात्री वगैरे इथंच या ड्रॉवरमध्ये ठेवत असते. नॅपकिन मुलांसाठी लागत असतं, तर या सगळ्या गोष्टी अशा मी इथे ठेवत असते. आता हे सगळं नीटनेटकं ठेवल्यामुळं छान दिसत आहे, पण थोड्याच दिवसात आता काय होणार आहे, इकडं तिकडं झालं की ते पुन्हा खराब होणार. नंतर मी लगेचच काय केलं, आज जरा ऊन पडलं आहे ना बाहेर, त्याच्यामुळे मला असं वाटलं की पटकन आता बेडशीट पण मी धुवायला काढते, कारण ऊन पडलेलं आहे, त्याचा आपण फायदा घेऊ. कारण का तर एवढ्या 2-3 दिवसापासून इतका पाऊस होत राहिलेला आहे की कपडे अजिबात वाळत नाही. हे पहा, इतकं छान वातावरण, फ्रेश वातावरण होतं आणि मी छान असे कपडे इथं धुवून घेतले होते आणि म्हटलं चला आता उन्हामध्ये कपडे छान वाळून जातील आज आपली, म्हणून मी काय केलं, बेडशीटसोबत टावेल वगैरे सुद्धा धुवून घेतले. तर इथे मी सगळे छान वाळायला घातले होते कपडे आणि टॉवेल पण धुतले होते. नंतर माझ्या लक्षात आलं हळूहळू हळूहळू मग पाय पुसण्या असं करत करत माझे कपडे धुण्याचं काम वाढतच गेलं. आणि काय सांगू तुम्हाला, थोड्याच वेळानं 1-1.5 तासाच्या आत असा जोराचा पाऊस सुरू झाला. पुन्हा ते सगळे कपडे काढून मी काय केलं, पोर्चमध्ये टाकून दिले. असं तुमच्यासोबत देखील होतं ना? माझ्यासोबत तर पावसाच्या दिवसामध्ये खूप वेळा असं होतं. असो, पाऊस पण आपल्याला लागतोच ना. हे सगळं तर घरामध्ये चालूच असतं. आता पुढचं काम जे होतं ना ते माझं, तर इथं जे तीळ असतात ना, तर त्या तिळामध्ये आहे ना खूप सगळे बारीक बारीक रेती म्हणजे छोटे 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 खडे होते. आणि ते खडे असे मी या पुरणाची जी चाळण असते ना त्या चाळणीने छान असे गाळून घेतले, तर सगळे खडे छान खाली पडले. या कामासोबतच आता हा व्हिडिओ मी इथे थांबवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.